आणि प्रतिभाताई
Welcome, welcome, welcome.
रसिको, आत्ताच सांगितलं की एटी टू आहे म्हणून, पण वयाकडे जाऊ नका. अभी भी दिल जवां है. आणि आमच्या वयात अंतर आहे आणि मी त्याच वेळेस ठरवलं होतं की वयात अंतर पाहिजे, कारण शेवटपर्यंत बायको तरुण दिसली पाहिजे.
क्या बात है, क्या बात है,
Hello hello.
आणि आता एक दोघं मिळून शेर ऐकवत आहे की आत्ता ते असे दिसते, तरुणपणात काय असेल.
इर्शाद इर्शाद.
आणि त्यावेळेस बँक सुटली,
आज काय हवंय तुम्हाला?
आता देण्यासारखं काही नाहीच आहे.
अहो, पण आठवलं तरी मिळेल हा.
तर बँक बँक सुटली की नंतर मी तिच्यावर लाईन मारायची. पण तिचा बाप एवढा रागीट होता की मला नेहमी प्रश्न पडतो की सुंदर मुलींचे बाप रागीट का असतात?
खडूस खडूस.
आणि मग माझ्या मनात यायचं की ते मला भेटू द्यायचे नाही, दर्शनसुद्धा घेऊ द्यायचे नाही. पण मी ठरवलं आणि माझ्या मनात आलं, मी तिला एक शेर लिहिला, तो शेर तुम्हाला ऐकवतो. आणि त्याच्यानंतर ती पण कविता करते, शायरी करते, तिने मला उलट उत्तर दिलं, तेही तुम्ही ऐका. मी तिला म्हटलं, खुदा करे हसीनों के माँ बाप मर जाए, खुदा करे हसीनों के माँ बाप मर जाए, अर्थी उठाने के बहाने हम उनके घर जाए.
क्या बात है,
लाजवाब, लाजवाब.
बढ़िया,
अरे म्हटलं, तेवढं तरी निमित्त एक मिळालं आम्हाला, अर्थी उठाने के बहाने हम उनके घर जाए. पण हा शेर तिला खूप लागला. बरोबर आहे, आई वडिलांविषयी असं म्हटलंय. त्याच्यानंतर तिने मला जे उत्तर दिलं ना, ते फार मार्मिक आहे.
ऐसा न कहो जालिम, ये बड़ा पाप होगा. ऐसा न कहो जालिम, ये बड़ा पाप होगा, तू भी कभी हसीना का बाप होगा.
क्या बात है, क्या बात है.
क्या जवाब है,
Yes, yes, yes. Once more, once more, sir.
क्या जवाब.